जेव्हा कधी निसर्गाच्या सौंदर्याची गोष्ट निघते तेव्हा महाराष्ट्राचं कोकण आठवल्याशिवाय राहत नाही. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि अथांग अरबी समुद्र या दोघांच्या कुशीत वसलेला हा प्रदेश म्हणजे पृथ्वीवरील स्वर्गच. गेले चार दिवस झाले मी आणि माझा मित्र कोकणात राईड करतोय आणि आता वेळ झाली आहे ती परतीच्या प्रवासाची. कोकणाच्या मातीमध्ये मन एवढं रमून गेलंय की परतायची इच्छाच होत नाहीये. केवळ निसर्गच नाही तर कोकणची संस्कृती आणि माणुसकी देखील तितकीच गोड आहे. कोकण म्हणजे केवळ पर्यटन स्थळच नाही तर तो एक अनुभव आहे. जर तुम्हाला रोजच्या धावपळीतून थोडा निवांत आणि निसर्गाच्या जवळचा क्षण हवा असेल तर कोकणात एकदा नक्की या.
भाई एक सांगू का, अख्खा समुद्र किनारा सोडला. माकड बघा माकड, आपल्या इकडच्या माकडासारखं यांना करायला गेलो तर ही डायरेक्ट अंगावर धावून येतात बाबा. मोठी माणसं, काय जीवनशैली असेल ना इकडच्या लोकांची. ओ भाई सीन बघा फक्त सीन, आहा हा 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 हा. आणि खाली खाली क्रिकेट चालू आहे, क्रिकेट. आणि भाई थोडा वेळ फोटोशूटला इथं थांबलो होतो. काय सीन आहे आणि काय लोकेशन आहे यार. त्या घरवाल्याला किती जन्नत वाटत असेल ना हे सगळं. आणि हा बंगला तर बघा, काम चालू आहे, काम झाल्यानंतर कसा होईल भाई. खरंच जन्नत आहे यार, जन्नत आहे. म्हणजे एक नंबर ठिकाण. माइंड ब्लोईंग परफॉर्मन्स खूप असतात, पण हे माइंड रिलॅक्सिंग परफॉर्मन्स आहे. पाऊस पडणार आहे मला असं वाटतंय आज. Konkan Konkan off roading Konkan. कोकणच्या रस्त्याने मी ऑफ रोडिंग करतोय आता. सरळ जायचंय. बघा मित्रांनो, सगळे सुपारीची झाडे आहेत, सुपारीची. या बाजूला पण सुपारी सुपारी. आणि हे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर, नर नरवण नरवण गाव आहे. आणि भाई जिथं बघल ना तिथं नुसते ओढे नाले ओढे नालेच आहेत. आणि त्यांचे व्ह्यू तर असले भारी दिसत ना भाई, काय सांगू. म्हणजे एकदम जन्नत आहे यार, जन्नत. ही जन्नतची मजा असल्यासारखं आहे. ॲक्च्युली प्रेमला लागली भूक आणि उपहारगृह आहे इथं.
व्हेज व्हेज
येऊ मग काय.
कोकण म्हणजे समुद्रकिनाऱ्याच्या मार्गाने चाललोय आम्ही, हायवे सोडून. आणि इथं जेवायला खरंच काय भेटाय ना हो, एवढं एवढं अवघड झालं ना आता. त्या प्रेम मला तर भूक लागलेलीच आहे, मी तरी कंट्रोल करू शकतो. ए हे बघ, मी ते सांग तेच दाखवतोय तुला मी. तोड कोकणची माणसं साधी भोळी. भाई पालशेतमध्ये आलोय, एवढं भारी आहे ना हे पण. म्हणजे कुठल्या गावामध्ये आलोय ना असं झालंच नाही की भाई त्या गावाला म्हणजे असं वेगळं काहीतरी वाटतंय. एकदम फिलिंगच वेगळे आहे, म्हणजे प्रॉपर. काय बोला तुम्ही, जन्नत आहे भाई, जन्नत कोकण. झाडं सगळे कापून टाकले तरी मावशींनी. बघ ना काय क्वालिटी कसली मस्त छा छाटलेत झाड, एक कमानच तयार केले जस जसे काय त्या झाडाचे. आहा, नारळाच्या झाडांची पण बाग आहेत, किती सुंदर ठेवले ना. हो भाई व्ह्यू तर बघा, माझी मान नाही का जागेवर आहे नाही. आता थोड्या वेळासाठी आपला व्लॉग होतोय एच डी वरून, जी की आहे आपल्या मित्राची फुल व्लॉग राडा. पण भाई एच डीला काहीतरी टॉर्क आणि पिकअप खरंच डेंजर आहे. साडेतीनशे सी सीच्या हिशोबाने ना एकदम परफेक्ट. हे बघा ना, काय आलं हा, मग तू पुढे असेल का म्हणला?
मला वाटलं चायनीज सेंटर आहे का?
नाही, व्हेज नॉन व्हेज जेवणाची उत्तम सोय. नाही जेवण पुढं कुठं दुसरं हॉटेल आहे का? आहे का? गुहागरमध्ये एंट्री केलं केली आता जस्ट आता आम्ही गेले एंट्री गुहागरमध्ये. आता आमचा काय प्लॅन नव्हता माझा गुहागरमधून यायचा, पण इथं आम्हाला जेवण भेटेल कुठं पण. I hope I hope. भूक लागली हा का पुढे चाललाय बाबा? हे बघ इथं पण कट कट.
इथली रील व्हायरल झाली माहिती आहे का मध्ये मित्रांनो. आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Banjara Musafir. आपण आता एक्सप्लोअर करतोय गुहागर ते डायरेक्ट महाड. गुहागरला आलतो आपण सकाळी. ॲक्च्युली आपला रूट खूप लॉंग झाला आहे आणि ट्रॅव्हलिंग कमी झाले. नुसतं फिरणं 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 फिरण्यामध्येच आपला दिवस गेलेला आहे. आत्ता जेवण झाले म्हणून थोडीशी एनर्जी आली आहे प्रेमराजला आणि मला. चला आता हा रस्ता कसा आहे बघू. फर्स्ट टाइम एक्सप्लोअर करतोय. मॅप लावलेला आहे समोर पूर्ण. सम डॉगेश भाई, डॉगेश भाई, डॉगेश भाई, गलती नाही करने का. अच्छा है, अच्छा है. अरे ही अशी बघतायत जसं काय मी रायडर आहे. नाही रे, मी भोरचा आहे, तिथं समजून जा. ए प्रेम्या, फोटो काढायचा का? काय सीन आहेत यार, एक सो एक सीन आहेत. मा मॅपमध्ये बघू शकता तुम्ही, बाजूला आहे ना पूर्ण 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 समुद्र किनारा आहे. हे हे लंगडी म्हणे बरगत मला शिर्डीला न्याल का? आता हे गाव कोणतं मित्रांनो मला माहित नाही, पण पूर्ण आपण कोकणी रस्त्यामध्ये पूर्ण. आणि आता पुढे ना एकदम हा मॅपमध्ये बघा तुम्ही, टॉय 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 घाट रस्ता आहे. अरे भाई ऐसे कैसन करत हो बबुआ, कुछ नहीं बबुआ. अरे वो लाला है ना हमरा, वो बहुत परेशान हुआ करता है हमें. पुन्हा एकदा आपण मित्रांनो आलोय आता जेटीचा प्रवास करायला. जेटी जेटी जेटीने आमचे पार वाट वाटी लावले जेटीने. अरे जेटी आताच आले का वाटते, आता आम्हाला जाईपर्यंत परत थांबावं लागेल. ओके, या जेटीच्याच गाड्या आहेत सगळ्या. पण मी काय म्हणतोय, जेटीवाले पैसे किती कमवत असतील ना, डिझेलचा विषय नाही. आणि आता परत आपल्याला जायचंय मित्रांनो, जेटीचा प्रवास करत आहे भाई. जेटी कुठे भेटेल? जेटी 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 समोर. आता जेटी किती वेळाने भेटेल ना त्याची काय गॅरंटी नाही आहे. पण हे आजूबाजूचे नजारे बघून असलं भारी वाटतंय ना भाई, कोकणाची लाईफच वेगळी रे. आणि इथे एक गोष्ट बघ बघतोय मी, नोटीस करतोय, जे काय दिसतील ना प्रत्येकाचे टी शर्ट मंडळाचे, आणि ते पण निळे, जास्त करून निळे. रील शूट चालू आहे. काका जेटी कुठे भेटेल? जेटी जेटी हा वरती का?
हे बघा, आता आत्ता पोचलोय जेटीला.